आज मी ज्या केसबद्दल बोलणार आहे ती स्वतःमध्येच अत्यंत विचित्र आणि रहस्यमय केस आहे. या केसमध्ये एवढे ट्विस्ट आणि टर्न आले की पोलीसही हैराण झाले. घटना आहे दोन ऑक्टोबर दोन हजार बारा, पुणे. फक्त एकोणीस वर्षाची एक मुलगी बड्डे पार्टीला जाते आणि दुसऱ्या सकाळी तिचा मृतदेह सापडतो. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलं जातं, शरीरात अल्कोहोलचं ओव्हरडोज आणि शरीरात एका पुरुषाचं हृदय. होय, स्त्रीच्या शरीरात पुरुषाचं हृदय. यानंतर त्या रात्री पार्टीत उपस्थित असलेल्या सतरा जणांचे डी एन ए टेस्ट घेतले जातात, पण आश्चर्य म्हणजे कोणाचंही सॅम्पल जुळत नाही. त्यानंतर हा केस क्राईम ब्रांचकडे आणि मग थेट सी बी आयकडे सोपवण्यात येतो. हा केवळ एक मृत्यू नव्हता, तर एक रहस्य होतं. भारताच्या सर्वात गोंधळात टाकणाऱ्या केसमधील सनम हसन मर्डर मिस्ट्री. कहाणी सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा खऱ्या शिकवणी देणाऱ्या गोष्टी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. ही कहाणी सुरू होते पुण्यात राहणाऱ्या सनम हसन नावाच्या मुलीपासून. वय फक्त एकोणीस वर्ष. ती पुण्यात राहून फॅशन डिझायनिंगचं शिक्षण घेत होती आणि सेकंड इयरमध्ये शिकत होती. तिचं कुटुंब, आई, वडील आणि मोठा भाऊ मुंबईत राहत होते. पैशाची कधीही कमतरता नव्हती, पण सनम स्वतःच्या पायावर उभं राहायचं स्वप्न बघत होती. म्हणूनच ती मुंबईहून पुण्यात आली होती. इथे ती अभ्यासाबरोबर पार्ट टाईम जॉब करत होती. मुंबईच्या फिनिक्स मॉलमधील एल्डो शोरूममध्ये. शिवाय ती फुटबॉल प्लेअर होती. म्हणजे एकंदरीत सर्व क्षेत्रात पुढे जाणारी आत्मनिर्भर मुलगी. दोन ऑक्टोबर दोन हजार बारा हा तिचा बड्डे होता. तिचे आईवडील मुंबईहून पुण्यात आले. दिवसभर त्यांनी एकत्र फिरून, खाऊन पिऊन मज्जा केली. तेव्हाच सनमने सांगितलं की रात्री तिच्या शोरूममधील सहकारी मोहनीश विजय याने तिच्या बड्डेसाठी पार्टी ठेवली आहे. रात्री ती पार्टीसाठी जाते. ती पार्टी होती पुण्यापासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या एका मित्राच्या फ्लॅटमध्ये. तेथे एकूण सतरा लोक होते. रात्र संपली, पण सकाळ आली आणि सर्व काही बदललं. तीन ऑक्टोबर दोन हजार बारा सकाळी आठ वाजता मोहनीश विजयने सनमच्या वडिलांना फोन केला, सर, लगेच हॉस्पिटलमध्ये या, सनमची तब्येत खूपच खराब आहे. वडील धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचले, पण तेथे त्यांना सांगण्यात आलं, सनम आता हयात नाही. कालच जिने बड्डे साजरा केला होता ती आज मृत होती. आई वडील पूर्णपणे कोसळले. पोलीस घटनास्थळी आले. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली गेली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये धक्कादायक माहिती आली. शरीरात अत्याधिक प्रमाणात अल्कोहोल आढळलं. म्हणजे तिला स्वतःच्या इच्छेने किंवा कोणीतरी जबरदस्तीने खूप दारू पाजली होती. त्या ओव्हरडोजमुळे आणि हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला होता. पण सर्वात धोकादायक गोष्ट, शरीरात पुरुषाचं हृदय कसं काय सापडलं? पोस्टमॉर्टम दरम्यान डॉक्टरांनी हृदयातील प्रोटीन तपासलं आणि निष्कर्ष निघाला, हे हृदय स्त्रीचं नसून पुरुषाचं आहे. पोलिसांचं डोकं फिरलं. कुठलीही शस्त्रक्रियेची खूण नव्हती, मग तिच्या शरीरात पुरुषाचं हृदय आलं कसं? यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. त्या रात्री पार्टीत असलेल्या सर्व सतरा लोकांची चौकशी करण्यात आली. सर्वांचे डी एन ए सॅम्पल घेतले आणि सनमच्या शरीरातून मिळालेल्या सिमेनशी जुळवले.
परिणाम एकही जुळला नाही. मोहनचाही डी एन ए जुळला नाही. म्हणजे त्या सतरापैकी कुणीही तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले नव्हते. आता पोलीस पूर्णपणे गोंधळले होते. मोहनीशने सांगितलं, त्या रात्री आम्ही थोडी दारू प्यायलो, पण सनमने खूपच घेतली. तिला उलटी झाली. आम्ही तिला एका खोलीत झोपवली. सकाळी पाहिलं तर ती श्वास घेत नव्हती. लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. केसमध्ये कोणतीही लीड मिळत नव्हती. वेळ जातो आणि दोन हजार चौदा येतं. सनमच्या पालकांच्या मागणीनुसार हा केस सी बी आयकडे सोपवला जातो. सी बी आयने सर्व पुरावे तपासले, पार्टीतील सर्व लोकांचे बयान घेतले, रिपोर्ट सगळं पुन्हा तपासलं, पण काहीही निष्कर्ष निघत नाही. यानंतर सी बी आयला समजतं, पोस्टमॉर्टमच्या दिवशी एकूण पाच बॉडीज तिथे होता आणि व्हिडिओग्राफी केलीच गेली नव्हती. म्हणून शक्यता मांडली गेली की डॉक्टरांकडून दोन हृदय अदलाबदल झाली असावीत. म्हणूनच सनमच्या रिपोर्टमध्ये पुरुषाचं हृदय नोंदवलं गेलं. हा फक्त एक मेडिकल मिस्टेक असू शकतो, पण खात्रीशीर पुरावा नव्हता. पण प्रश्न अजूनही अनुत्तरित होता. सनमसोबत संबंध कोणी ठेवले आणि ती मरण्यापूर्वी खरंच काय झालं? दोन हजार सोळामध्ये सी बी आय कोर्टाची परवानगी घेते आणि सनमचं शव पुन्हा बाहेर काढून नवीन डी एन ए टेस्ट करते आणि पुन्हा निकाल शून्य. कोणताही गुन्हेगार सापडत नाही. सनमच्या आईवडिलांचं म्हणणं होतं, आमची मुलगी फिट होती, फुटबॉल प्लेअर होती, ती दारूला स्पर्शही करत नव्हती. कोणीतरी जबरदस्तीने तिला दारू पाजली आणि तिच्यावर अत्याचार केला आणि मग हत्या केली. सी बी आयने प्रेम, मत्सर, स्पर्धा, द्वेष सगळे अँगल तपासले, परंतु पुरावा मात्र कुठेच नाही. आजही हा केस पेंडिंग आहे. ही हत्या होती की नैसर्गिक मृत्यू याचं उत्तर कोणाकडेच नाही. हा केस आपल्याला एक मोठा धडा देते. जर तुमची मुलं घरापासून दूर शिक्षणासाठी राहत असतील तर त्यांच्यावर लक्ष ठेवा. ते कोणत्या वातावरणात राहतात, कोणाशी वावरतात, काय करतात हे जाणून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्याशी असा विश्वासाचा बंध तयार करा की ते कोणतीही गोष्ट तुमच्याशी निर्धास्तपणे बोलू शकतील. ही होती सनम हसन मर्डर मिस्ट्री, एक असा केस जो अजून सुलझूनही अनसुलझा राहिला. धन्यवाद.